नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद हा वेटर म्हणून येतो आणि rama आणि Akshayला विचारतो की वाईन नाही म्हणून वाईनच्या ग्लासमध्ये कोकम सरबत चालेल का? तेव्हा rama म्हणते की पळेल. Akshay म्हणतो की काय चालेल, काय चालेल, डेटवर आल्यानंतर कोकम सरबत पितात का? तेव्हा rama म्हणते की हो प्यायचा, तुम्ही आणि मी आता कोकम सरबतच प्यायचा. तेव्हा Akshay म्हणतो की हे काय, हे कुठील सेटलमेंट, मला वाईन हवी. तेव्हा आनंद म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला वाईनच्या ग्लासमध्ये मी कोकम सरबत घेऊन येतो, thank you sir आणि मॅम. आणि आनंद सरबत आणण्यासाठी आतमध्ये जातो. तर Akshay म्हणतो की तुझ्यासाठी मी कोकम सरबत प्यायचे का आता? तेव्हा रमाचे लक्ष समोर जान्हवी ही त्यांना चोरून बघत असते, तिच्याकडे जाते आणि ती Akshayला खुणावते. तर Akshay म्हणतो की हो का, आणि लगेच तुझ्यासाठी मी सतत ॲडजस्टमेंट करायची का, कोकम सरबत प्यायचे का म्हणून भांड ते मुद्दाम भांडायला लागतात. Akshay तीनदा म्हणत असतो की छान असा मी वाईन पिला असतो आणि आता हे कोकम सरबत मला तुझ्यामुळे प्यावे लागेल. तर rama लगेच रागवून म्हणते की काही गरज नाही वाईन प्यायची, कळले ना? तेव्हा Akshay सुद्धा मोठ्याने ओरडतो, गरज नाही, तू सांगू नकोस. rama म्हणते की आता जे जेवण येईल तर वचावचा खाऊ नका, तुम्हाला सवयच आहे वचावचा खाण्याची, आणि नंतर म्हणता की ॲसिडिटी झाली, पोटात दुखते, इकडे दुखते, तिकडे दुखते. तेव्हा Akshay म्हणतो की माझं तोंड आहे, मी कसा खाईन कसाही पिईन, तुला काय करायचे, तुला सांगतो की मी चावून मला दे. तर जान्हवी तेथे येते आणि म्हणते की अरे असे काय भांडता, आणि दोघेही ऐकायला तयार नसतात. तर rama म्हणते की काय हो, काय बोलता ही सर्व? Akshay म्हणतो की माझ्या सवयी तू काढू नकोस, तुझ्या सुद्धा एक एक सवयी काढल्या ना मग मी तुझ्या सवयी सांगू का वहिनींना? आणि वहिनी हे बघा, एक कपाळावर टिकली असतेच आणि पन्नास टिकल्या हिच्या कुठे असतात माहिती आहे का? कपाटाच्या दारावर असतात, आरशावर असतात, बाथरूममध्ये असतात, बेडवर असतात, उशीवर असतात, सर्वत्र टिकल्याच असतात. कशाला पाहिजे इतक्या? आणि ह्या सेफ्टी पिना कशाला लागतात हिला इतक्या सेफ्टी पिना? मंगळसूत्राला पिना, बांगड्याला पिना, या घड्याळाला सुद्धा सेफ्टी पिना, मग इतक्या सेफ्टी लागतात कशाला? तर जान्हवी म्हणते की अरे हो. तेव्हा rama म्हणते की काय हो, इतका त्रास होतो का तुम्हाला माझ्या टिकल्यांचा? आणि लगेच उठते आणि ह्या सेफ्टी पिना मी मुद्दाम लावते का, अडीअडचणीला लागतात त्या. तेव्हा Akshay लगेच रमाच्या बांगडीची जी पिन असते ती काढतो आणि रमाला ती टोचवतो. तेव्हा rama जोरात ओरडते. तर जान्हवी म्हणते की अरे Akshay काय? तर Akshay म्हणतो की खरंच लागते का? तेव्हा rama Akshayच्या हातातील पिन घेते आणि म्हणते दाखवा, मी तुम्हाला दाखवते की कशी लागते ते. आणि काय हो, कसले फालतू जोक मारता, ही कोणती तुमची जोकची पातळी आणि असले जोक मारायला तुम्ही मला इथे बोलावलेत का? डेटवर बोलवले ना तुम्ही मला, आणि जाऊन द्या, तुमचे हल्ली माझ्याकडे लक्षच नसते, पण आज मला कळले की तुमचे कुठे कुठे लक्ष असते. तेव्हा Akshay म्हणतो की माझे लक्ष तर असतेच, तुझा गैरसमज आहे की माझे लक्ष नसते म्हणून. तेव्हा rama म्हणते की मला जे दिसते तेच मी बोलते, आणि एकदा तरी तुम्ही मला विचारले का इतक्या दिवसात की rama तू कशी आहे ते?
तेव्हा Akshay म्हणतो की हो रोजच विचारतो, पण तू मला कधी विचारते का? ऑफिसमधून आल्यानंतर अहो दमलात का? तू तर रोजच घरी असते, मग तुला काय विचारायचे? तू विचारले का कधी तुम्ही दमलात का? घरी आल्यानंतर कधी तू बॅग माझ्या हातातून घेते का? कधी प्रेमाने जेवायला वाढले का? कधी मला कॉफी दिली का? कधी पाय चेपले का? कधी डोकं चेपून दिले का? rama म्हणते की काय हो किती खोटं बोलतात, आणि घरी असले म्हणून काय, तुमच्या सर्व कपड्यांच्या घड्या घालते, त्याची इस्त्री करून ठेवते, तुमच्या आवडीचं तुम्हाला जेवण करून देते आणि तुम्ही घरी आल्यानंतर मी तुम्हाला कॉफी देत नाही का तुमच्या आवडीची? थकलात का नाही विचारले का? तर Akshay म्हणतो की कधी कधी. rama म्हणत असते की तुमच्या आवडीचे जेवण नाही करून दिले का? पाय नाही दाबून दिले का? Akshay म्हणतो की कधी आणि हो ते सर्व अगोदर. आणि रमाला तो मुद्दाम खुणावतो आणि म्हणतो की आता तू यातील काहीच करत नाही, तुझे प्रेमच नाही राहिलेले, तुझे माझ्याकडे लक्षच नाही, तुला नवऱ्याची काळजीच राहिलेली नाही. तर जान्हवीला ते बोलायला संधीच देत नसतात. जान्हवी म्हणते की अगं rama तू तरी, तर लगेच rama म्हणते की नाही जान्हवीताई तुम्ही मध्ये बोलूच नका, यांना बोलून द्या काय बोलायचे ते, आज सगळं काही बाहेर पडून द्या, बाहेर येते सर्व काही. आणि शब्दांपेक्षा ते कृतीतूनच जास्त व्यक्त होते. माझे तुमच्याकडे अगदी व्यवस्थित लक्ष असते, तुमचेच माझ्याकडे लक्ष नसते. इतक्या दिवसात तुम्ही माझ्याशी कसेही वागलात तरी मी ऑफिसमध्ये जाताना तुम्हाला डबा द्यायचे कधी विसरले का? Akshay म्हणतो की काय ग, काय कौतुक तुझ्या त्या डब्याचं, मी कर तुझ्या कर्तृत्वाबद्दल बोलत नाही तर तुझ्या भावनांबद्दल बोलतो. तुझ्या सर्व त्यामागच्या भावना संपलेल्या आहेत, तुझे प्रेम हे उरलेलं नाही, सर्व काही आटले, तुझे माझ्याकडे लक्ष नाही हे मात्र अगदी खरं आहे. तर rama म्हणते की हो तुमचेच माझ्याकडे लक्ष नाही, मला फक्त ठेच लागली तर तुम्ही माझ्यावर किती ओरडला, तो काय म्हटलात की तुम्ही मला लागले का हे विचारायचे सोडून किती लेक्चर मला ऐकवले, अशी तशी चालते असे तुम्ही मला म्हटलात. तर Akshay म्हणतो की हो तशीच चालते. तर rama म्हणते की मी तशी चालत नाही एकदा सांगते. तर Akshay म्हणतो की हो तशीच चालते, एकदा चालून दाखव. rama म्हणते की तुम्ही दाखवा. तर Akshay म्हणतो की मी कशाला दाखवू, मी उत्तमच चालतो. Akshay म्हणतो की मी भारीच चालतो, तर मी सुद्धा फिल्ममध्ये काम केले. rama म्हणते की तुम्ही काही भारी वगैरे नाही चालत, मी तुमच्यापेक्षा भारी चालते. आणि वैतागून शेवटी जान्हवी तेथून निघून जाते. rama म्हणते की हो मी असे असे करून नाही चालत, तुमच्यापेक्षा भारी चालते. तर आनंद डोकावून बघत असतो आणि जान्हवी तर वैतागून आनंदला म्हणते की बेबी या दोघांचे काय करायचे, आपण त्यांच्यासाठी इतका प्रयत्न करतो आणि ते तर दोघे जण भांडतच बसलेत. आनंद म्हणतो की अगं जानू शांत हो, आपण काही करायचे नाही, आपण फक्त बघत राहायचे डोळ्यांनी. हे बघ लिसन लिसन. आणि ते काय करतील की आता फक्त भांडतीन भांडतीन आणि एकदा भांडण्याचे मुद्दे हे संपले गप्प शांत बसतील. आता बघ त्यांचा सर्व काही राग आहे ना ते सर्व निघून जाऊन दे आणि नंतर शांत बसल्यानंतर त्यांचा रोमांटिकपणा सुरू होईल. तेव्हा जान्हवी खुश होते आणि खरंच तू स्मार्ट आहे असे म्हणते. आणि rama Akshay ला चोरून बघत असतात. तर rama आणि Akshay खूपच भांडत असतात आणि एकमेकांकडे रागाने बघत ते एकमेकांकडे पाठ फिरून उभे राहिलेले असतात आणि वळून एकमेकांकडे बघत असतात.
जान्हवी त्यांच्यासाठी कोकम सरबत घेऊन येतात. तर Akshay आणि rama एकमेकांकडे रागाने वळूनच बघत असतात. तेव्हा आनंद हा Akshay ला सर आणि जान्हवी ही ramaला मॅडम म्हणून खुर्चीवर बसवतात. तर आनंद म्हणतो की येस सर, तुमची ऑर्डर. आणि इंग्लिशमध्ये खूप काही आनंद लेक्चर करतो. तर ramaला काही समजत नाही. rama म्हणते की मी फक्त तुम्हाला कोकम सरबत सांगितला होता. तर जान्हवी म्हणते की अगं ते कोकम सरबत आहे rama. तेव्हा मात्र rama रागाने गुलाबाच्या फुलाच्या ज्या पाकळ्या असतात त्या Akshayच्या अंगावर फेकते. तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघा rama आणि Akshay, आता भांडणं जरा बास करा आणि आता इव्हिनिंग आहे ना, ती जरा रोमॅन्टिक मस्त एन्जॉय करा. तेव्हा आनंद आणि जान्हवी तेथून निघून जातात. तर rama आणि Akshay चोरून डोकावून त्यांना गेले की नाही हे बघतात आणि Akshay खुश होऊन ramaला म्हणतो की जमते की नाही मला भांडणाची ॲक्टिंग आणि कसं वाटला गेम असे विचारतो. तर rama म्हणते की अहो खूप होते का आपले. Akshay म्हणतो की नाही ग, आपण असे कन्व्हिन्सली भांडलो त्यांना नक्की असे वाटत असेल की खरंच हे दोघे जण किती भांडतात, त्यांना पश्चाताप झाला असेल हे बघ. rama म्हणते की तुम्हाला जे बोलायचे होते ते तुम्ही बोलून घेतले. Akshay म्हणतो की काय ग तू कुठे शांत होती. rama म्हणते की जाऊन द्या, आपण खूपच भांडतो. तर Akshay म्हणतो की हो, मला सुद्धा भांडायची इच्छा नाही, शेवटी जे खरं आहे ते कधीतरी लपून येतेच बाहेर. rama म्हणते की म्हणजे काय? तर Akshay म्हणतो की काही नाही. तर rama म्हणते की आओ बोला, तुम्हाला जे काही बोलायचे असेल ते बोलून टाका, मनात अजिबात ठेवू नका. Akshay म्हणतो की मला काही म्हणायचे नाही, फक्त इतकेच म्हणायचे की आता आपण जे काही वागलो आणि आपण एकमेकांना जो वेळ दिला पाहिजे, एकमेकांकडे लक्ष दिले पाहिजे. तू माझ्याकडे लक्ष देत नाही, तू तुझ्या आनंदी क्षणामध्ये मला इग्नोर सुद्धा करून घेत नाही, विचारत सुद्धा नाही. rama म्हणते की अहो काही काय बोलता. तर Akshay म्हणतो की काही नाही, तू लपून परीक्षा दिली, तुला मला सांगावसे सुद्धा वाटले नाही का? एकटीच जाऊन केस कापून आली, माझ्या दोन वेण्या आवडत्या तू सुद्धा त्या कापून आली, मला सांगावेसे नाही वाटले का तुला की मला वाईट वाटेल म्हणून? तेव्हा rama म्हणते की हो, शेवटी सर्व काही बाहेर आले, एवढे दिवस मनात ठेवलेलं शेवटी बाहेर आलेच ना, म्हणून तुम्ही चिडचिड करत होता, तेव्हापासूनच मी तुम्हाला नाही आवडत, माझ्यावरचे प्रेम तुमचे कमी झाले, आता मला बघितल्यानंतर अगोदरचे सारखे फुलपाखरं नाही तुमच्या मनामध्ये. ramaच्या डोळ्यात पाणी येते. तर Akshay म्हणतो की हे बघ, तू दोन भावना एकत्र करतेस आणि ramaचा हात हातामध्ये धरतो की भांडण वेगळे आणि या भावना वेगळे, आता सुद्धा तुझ्याकडे बघितल्यानंतर माझ्या पोटामध्ये फुलपाखरे येतात, मग खूप भांडायला येते आणि दोघे एकमेकांच्या मिठीत येतात. त्यानंतर इकडे मयुरी ही पार्वती आजीला विचारत असते की कसला बदल आजी? तर आजी म्हणते की मला माहिती नाही, पण दिवसेंदिवस ramaचा या घरातील भरदस्तपणा वाढतच चाललाय, अर्थामुळे ते दोघे एकमेकांपासून लांब गेले, मग आत्ताच काहीतरी करायला हवे. तेव्हा शशिकांत म्हणतो की म्हणजे आई तुझे असे म्हणणे आहे का दुसरे कोणीतरी? तेव्हा पार्वती आजी म्हणते की हो असेच समज. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं आजी मग आपली Reva आहे ना? तर आजी लगेच म्हणते की Reva नाही शशिकांत, Reva नाही आणि ती rama तर नकोच. Akshay रमाचा डिव्होर्स व्हायलाच हवा. तर शशिकांत म्हणतो की मला तर ते चालणारच आहे. आजी म्हणते की आपला Akshay इतका चांगला आहे, मग कोणी मुलगी मिळेल, पण ती कोण असू शकते. त्यानंतर इकडे Akshay आणि rama एकमेकांच्या मिठीत असतात. तेव्हा रमाला अर्था रडण्याचा आवाज येतो आणि ती लगेच म्हणते की अर्था रडते का, मग मी लगेच जाऊन येते. तर Akshay म्हणतो की हेच मी सांगतो तिला, ती नाही रडत, ती झोपलेली आहे. तुझे कान वाजतात rama, मला मान्य आहे की तू अर्थाभोवती आपलं सगळं जग आहे, ती आपली प्रायोरिटी आहे, पण माझ्याकडे जरा दोन मिनिट तरी लक्ष दे. मी सुद्धा तुझ्या तुझ्याकडे दिले पाहिजे. आपण एकमेकांकडे लक्ष द्यायला नको का? हे काय आहे सर्व? नाही रडत ती. तर rama म्हणते की नक्की का? आणि ती अक्षयला सॉरी म्हणते आणि परत आपण वेगळं काहीतरी करूयात. Akshay म्हणतो की काय करायचे? तर rama म्हणते की आपण गेम खेळूयात, आपण एकमेकांना प्रश्न विचारूयात आणि जर प्रश्नाचे उत्तर चुकले हे पॉपकॉर्न आपण ग्लासमध्ये टाकायचे, म्हणजे आपल्याला कळेल की आपण एकमेकांना किती लक्ष देतो, एकमेकांना किती समजून घेतो. आणि त्यांची गेम खेळायला सुरुवात होते. तर rama विचारते की सांगा बरं, काल मी कुठल्या रंगाची साडी घातली होती? तेव्हा Akshay म्हणतो की निळी. तर Akshay म्हणतो की हो ना. तर rama म्हणते की नाही. तर Akshay म्हणतो की मग मला कुठल्या दिवसाची आठवत? आणि म्हणतो की काल तू पिवळ्या रंगाची साडी घातली होती. तेव्हा rama म्हणते की नाही, तुम्हाला नाही आठवत. आणि एक पॉपकॉर्न ती त्या ग्लासमध्ये टाकते. Akshay म्हणतो की नाही ना, मग तू सांग की मी काल काय घातले होते. rama म्हणते की नेहमीचे कपडे. तर Akshay म्हणतो की असे नाही, तू रंग सांग. rama म्हणते की हो मला आठवते, आणि ती नाही का तुमची पॅन्ट जी घरात घालतात ती. Akshay म्हणतो की कोणती पण. तेव्हा rama म्हणते की तो टी शर्ट नाही का तुमच्याकडे आहे तो. तर Akshay म्हणतो की कुठला? असे काय तुला ते नाही आठवत, म्हणून एक पॉपकॉर्न तो सुद्धा त्या ग्लासमध्ये टाकतो. तेव्हा rama विचारते की मी परवा तुम्हाला डब्यामध्ये कुठली भाजी दिली होती? तर Akshay म्हणतो की अगदी सोपे आहे की कारले. rama म्हणते की छे, ते काल दिले होते, मी परवा कुठली भाजी दिली होती? तेव्हा Akshay म्हणतो की परवाची भाजी मला नाही आठवत. आणि जान्हवी आणि आनंद तेथे आलेले असतात. तेव्हा rama दुसरं सुद्धा पॉपकॉर्न तिच्या ग्लासमध्ये टाकते. तर Akshay म्हणतो की बरं तू मला सांग. लगेच जान्हवी म्हणते की आता तुमच्या दोघांची प्रश्न उत्तरे बाद झाली, तुम्हाला आता आमच्या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील. तेव्हा जान्हवी विचारते की सांगा बरं, काल अर्थाने कुठल्या रंगाचा झबला घातला होता? तेव्हा दोघे लगेच खुश होऊन पिवळ्या रंगाचे असे म्हणतात. आनंद विचारतो की अर्थाने आज दिवसभरात किती वेळा शिशी केली? तर दोघे सुद्धा म्हणून जातात की चार वेळा. जान्हवी विचारते की सांगा बरं, अर्थाची किती व्हॅक्सिन झाली आतापर्यंत? तर rama आणि Akshay म्हणतात की पाच वेळा. आणि दोघे इतकी करेक्ट उत्तरं देत असतात आणि एकमेकांकडे बघत असतात. तर आनंद विचारतो की अर्था आज सकाळी किती वाजता उठली? तर लगेच दोघे सुद्धा म्हणतात की सात वाजता. तेव्हा आनंद आणि म्हणतो की तुम्हाला कळत कसे नाही की तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं तुमच्याकडेच आहेत, मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हालाच ओव्हरकम करायच्या, मग कशाला तुम्ही इतके भांडता? तुम्ही दोघे सुद्धा तुम्ही एक काम करा की मस्त एकमेकांना असे छान कॉम्प्लिमेंट द्या, असं छान एनकरेज करा, एकमेकांची स्तुती करा, एकमेकांचे कौतुक करा. आणि काय आणि काय असे जान्हवीला विचारतो. तर जान्हवी म्हणते की आणखीन मस्तपैकी एन्जॉय करा, हो की नाही rama आणि Akshay?
आणि ते दोघे तिथून निघून जातात. तर rama आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात आणि rama विचारते की काय म्हणत होते आनंद दादा. तेव्हा Akshay म्हणतो की तू दोन महिन्यामध्ये खरंच खूप छान दिसायची, याला कॉम्प्लिमेंट देणं असं म्हणतात. तर rama म्हणते की म्हणजे कौतुक केलं असे म्हणतात ना. आणि Akshay म्हणतो की आत्ता हे जे काही तुझे आहे ना ते जरा बरंच आहे, पण आत्ता तू जी काही साडी घातली त्या साडीत खरंच खूप सुंदर म्हणजे कातील दिसते. तेव्हा rama खूपच लाजते आणि थोडीशी बाजूला जाते आणि खुश होऊन ती Akshay ला म्हणते की तुम्ही सुद्धा जो सेंट लावलेला आहे ना तो खूप भारी आहे, तुम्ही सुद्धा आज खूप टवका दिसता. तेव्हा Akshay अलगद असा रमाच्या पाठीमागून येतो आणि तिला मिठी मारत गुलाबाचे फूल तिच्या हातात देतो आणि आपल्या हाताचा सेंट देऊन तो तिच्या अगदी जवळ येतो आणि रमाला प्रेमाने म्हणतो की उगाच आपण भांडतो का, आपण एकमेकांकडे लक्ष देत नाही का, आपण एकमेकांना वेळ देत नाही, आपण हक्काचे आहोत, आपण एकमेकांकडे लक्ष द्यायला हवे. पण आत कुठेतरी माहिती आहे की आपण एकमेकांकडे का लक्ष देऊ शकत नाही, त्याचा खूप त्रास होतो. तर rama म्हणते की मग आज आपण एकमेकांना प्रॉमिस करू, रोज रात्री झोपण्याच्या अगोदर आपण एकमेकांशी थोडा वेळ तरी एकमेकांशी बोलायचे. Akshay म्हणतो की डन. तर rama लगेच Akshay कडे बघू लागते. तर Akshay म्हणतो की काहीतरी ओठांना लागले आणि दोघे एकमेकांच्या कोकम ग्लासला चेअर्स करत ते सरबत पिऊ लागतात. एकमेकांकडे बघत त्या सरबताचा ते स्वाद घेतात आणि एकमेकांबरोबर खूप खुश होऊन गप्पा करत असतात. त्यानंतर rama आणि Akshay घरी येतात तर ग आपल्या रूममध्ये गप्पा करत असतात. rama काही कपडे आवरत असते तर Akshay तिला म्हणतो की आनंदमय आणि दादा आणि जान्हवीवहिनी खरंच कमाल आहे, त्यांनी व्यवस्थित सर्व काही जमवले. rama म्हणते की हो ना, मला सुद्धा खूप छान वाटले आज. आज अर्था तर आपली आहे, तिला सांभाळताना धावपळ होती, पण तरी सुद्धा ती मोठी झाल्यानंतर हे सर्व क्षण आपल्याला आठवणार आहे. तिने कूस कधी बदलली, तिच्या त्या गोड आवाजातील ते ठणठण शब्द, तिने अगोदर कुणाला हाक मारली, तुम्हाला की मला, पहिले पाऊल कधी टाकले, हे सर्व काही तिला आठवणार. कारण हे सर्व क्षण आपण तिच्याबरोबर जगलोत ना, आणि हे तर आपण दोघे सुद्धा नाही विसरू शकत, तुम्ही सुद्धा नाही आणि मी सुद्धा नाही. तेव्हा Akshay म्हणतो की मी तुला एक सांगतो rama की तुझ्या माझ्यात आणि अर्थामध्ये कोणीही येऊ शकत नाही. तेव्हा rama म्हणते की चला आता मी तिला जरा फिरून आणते, मग तिला जरा छान वाटेल आणि झोपेल ती निवांत. Akshay म्हणतो की हो ना, झोपतच नाही, मी सुद्धा येतो चल. म्हणून अर्थाला घेऊन ते बाहेर येतात. तर rama अर्थाला म्हणते की झोपेची वेळ झाली, झोपा झोपा आता. Akshay म्हणतो की काय अर्था, झोपायचे की नाही, की रात्रभर मस्ती करायची? rama म्हणते की अगं अर्था सांग यांना की माझं वयच आहे मस्ती करायचं, मी नाही तर तुम्ही मस्ती करणार का? काकीच्या कानात सांगा की काय पाहिजे ते. आणि तेवढ्यात अभि लग्न करून घरी येतो आणि नवीन आई असे मोठ्या आवाजात म्हणतो. तर rama आणि Akshay तिकडे बघत असतात. ते सर्व बघून तर rama आणि Akshay ला धक्काच बसतो आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये अभि दरवाजात येतो तर Akshay म्हणतो की काय रे, हे काय करतोस, चल निघ येथून. तेव्हा अभि Akshay चा हात धरतो आणि मी लग्न करून आले असं म्हणतो आणि ही माझी बायको म्हणून Reva ही पुढे येते आणि Reva ला बघून तर rama आणि Akshay ला तर धक्काच बसतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.